हिंगणे तालुका खटाव येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे बालचमूंचा बालबाजार संपन्न झाला. या बालबाजाराचे उद्घाटन जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षण कमिटीचे अध्यक्ष वैभव पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक प्रमोद खाडे, उपशिक्षक संतोष येरवळकर, पूनम साळवे, अर्चना शिंदे, सरपंच सारिका घनवट, उपाध्यक्षा शीतल बनसोडे, चेअरमन अतुल निकम, प्रशांत निकम, दादासाहेब कुंभार, बाळासाहेब मोरे, विक्रम पडवळे, मनोज काळे, भाऊसाहेब हिंगमिरे, ज्ञानदेव ढोले, तानाजी पडवळे, विश्वास निकम, श्रीकांत दुबळे, दिगंबर पाटोळे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. विद्यार्थ्यांमध्ये जीवन जगत असताना भौतिक, सामाजिक, आर्थिक समस्येचे ज्ञान मिळावे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला व्यावहारिक ज्ञान समजावे. आपण शेतकरी कुटुंबातील आहोत आणि शेतातील माल कसा आणि कोणत्या प्रकारे विकला जावा याचे ज्ञान मिळावे म्हणून या बालबाजाराचे आयोजन करण्यात आले होते. या बालबाजारास ग्रामस्थांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला.
आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिंगणे या ठिकाणी बाल आनंद बाजाराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये व्यावहारिक ज्ञान वाढावं, विद्यार्थ्यांना बाहेरच्या जगामध्ये गेल्यानंतर ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या व्यवस्थितरित्या करता याव्यात आणि व्यावहारिक ज्ञान वाढावं त्यांचं, यासाठी या बाजाराचं आयोजन केलेलं आहे. गतवर्षी पण आपण या ठिकाणी अशाच प्रकारे भव्य दिव्य अशा या बाजाराचं बालानंद बाजाराचं आयोजन केलेलं होतं.